जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू मध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे ना घरी आणलाय आर आर कोंबड्याचा चिकन. तर आज आपण घरीच गटारी साजरी करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय ते चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. खरं तर आहे ना, आज आहे ना आपण बाहेर निसर्गात जाऊन आहे ना चिकन पार्टी करणार होतो, पण आहे ना आपला सूर्य अजून बारीक आहे, आताशी चार महिन्याचा झालाय, त्याच्यामुळं त्याला बाहेर काय आपल्याला नेता येणार नाही, कारण वातावरण पण थोडासा पावसाचा आहे. सकाळी जरा पाऊस आलेला, तर त्याच्यामुळं आपण काय बाहेर जाणार नाही पार्टी कराय, घरीच पार्टी करणार आहे, घरीच आपण गटारी साजरी करणार आहे. तर मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो बघा, चिकन घेतलंय आपण दोन वेळा धुवून आणि इकडं कांदा आणि खोबरा आणि लसूण तव्यावर भाजायचं काम चाललंय, जेणेकरून त्या वाटण करायचं आहे आपल्याला. तर ह्या जरा चांगला असा भाजून घ्याव आणि त्याच्यानंतर मिक्सरला वाटून घ्याव. तर मित्रांनो, आता आपण देणार आहे कालवणाला फोडणी. तर तेल वाटलंय कढईत, चिकन दोन तीन वेळा धुवून घेतलंय. इकडं मसाला, इकडं लसूण, कोथिंबीर, कांदा, जिरा टकवला, लसूण, कांदा, आणि आता चांगला कांदा परतून घ्याव. मसाला टकवलं बघा आता, आणि आता मसाला चांगलं व्यवस्थित परतून घ्याव. आणि ह्या वाटण मगाशी बनवलेला त्या वाटण टाकू आणि ते पण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्याव. मित्रांनो, मसाला चांगलं परतून झाला, आता आपण चिकन टाकू. थोडा भारी दिसत. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यावं.
बरोबर वालताना लागला. नाही जास्त उरत.
मीठ टाकू. मीठ टाकवलं मित्रांनो आणि आता परत एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यावं. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण त्याच्यावर ठेवणार आहे झाकण. आणि ते तिकडे बघा आपण पाणी गरम व्हायला ठेवलंय, कारण आपण गार पाणी वाचणार नाही, गरम पाणी वाचणार आहे त्याच्यात. तर आता झाकण ठेवू. मस्त पाणी सुटलंय. हम्म हलव. मित्रांनो परत थोड्या वेळानं आपण झाकण ठेवू आणि त्याच्यानंतर परत एकदा हलवून नंतर पाणी ओतू. खोल बरं झाकण. हा आता मस्त पाणी सुटलंय. हम्म आता एक नंबर पाणी सुटलंय बरं का चिकनला. हा हा मस्तच. मित्रांनो थोडीशी आपण कोथिंबीर टाकवली.
फोटो घ्या, फोटो.
मित्रांनो आता आपण याच्यात आहे ना गरम पाणी वाटणार आहे. एकदा बघू बरं कावडा. तर आहे ना आपण आवडा पाणी वाटलंय आणि आता चांगली उकळी येऊन द्याव, त्याच्यानंतर आपला चिकन होईनच. मित्रांनो बघा कालवणाला उकळी आले आणि तरी पण मस्त आले, एक नंबर तरी आले. अजून थोडा वेळ ठेवू, जराशी अजून आटू आणि त्याच्यानंतर मग घ्या जेवाय. मित्रांनो बऱ्यापैकी ना रस्सा आता आटलाय, तर आता आपण बंद करणार आहे गॅस. आता वरतून आहे ना कोथिंबीर टाकू आपण. हा हा एकच नंबर. अजून टाकू कोथिंबीर. आता कसा, आणि आता घे बरं ताट वाढून. मित्रांनो आता आपण बसलोय जेवाय, तर जेवाय या. कसा झालाय कालवण बघू, टेस्ट करू. तोंडाला पाणी सुटलंय का कसं झालंय.
हा मस्त जरा झणकेबाज झालाय बरं का. मस्त शिजलाय मस्त. मला वाटलं शिजायचा नाही कारण आर आर होता ना. खरं तर आहे ना आज गटारीमुळे आहे ना आपण बोकडाचा मटण आणणार होतो, पण म्हणलं मटण हे बऱ्याच वेळा आपण खातो, तर मग ह्या वेळेस आहे ना आपण आर आर आणलाय. तर आर आर कोंबड्याची चव आहे ना गावरान कोंबड्यासारखीच थोडे कमी लागत आहे, म्हणजे गावरान जरा त्याहून टेस्टी लागतो पण ते लेवलला थोडासा. तर मस्त झालाय कालवण आणि इंद्रायणी भाताबरोबर सुद्धा आहे ना खायला जबर लागणार आहे. तर आपण चपाती झाल्यानंतर इंद्रायणी भाताबरोबर खाणार आहे. तर मित्रांनो जेव्हा या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.